माझा अंबड, जिल्हा माझा जालना, गाव माझा मालेगाव. मालेगावात नेसते साडी, साडीला लावते चॉप. दत्ताराम माझा बाप, बापाच्या हातात जाई, सुमन माझी आई, आईच्या हातात गहू, प्रवीण माझा भाऊ, भावाच्या हातात जाई, सून भावाच्या हातात भाजी, गंगूबाई माझी आजी, आजीच्या हातात भजे, रंग माझे आजी, आजीच्या हातात मेणबत्ती, अनिल माझे पती, मी त्यांचे सौभाग्य.
एवढं सांगण्यासाठी एवढं लांब लोकांना घेत आलात का? त्यांची सौभाग्यवती. Thank you. तुमचं नाव?
सर, नाव येत नाही.
तुमचंच नाव येत नाही का?
नाव येत आहे पण उखाणा
मग मी तुमचं विचारलं हो अगोदर. हा.
गीता आडागळे.
गीता वैद्य, ओके, thank you. उखाणा येत नाही. मिस्टरांचं नाव?
सचिन.
सचिन तेंडुलकर.
नाही.
हा.
आडागळे.
आडागळे, हा. उखाणा मी शिकवतो, चालेल? रेशमी कोटाला.
एवढा अवघड नाही.
आता का आम्ही काय इंग्लिशमध्ये बोललो आहे का? साधं बोलू, लई साधं बोलतो. मला बी तसलं जमत नाही. हा, मला बी तसलं जमत नाही. जाऊ द्या, साधं बोलतो आपला. वाकडी वाकडी बाबळ.
वाकडी वाकडी बाबळ.
त्याला हिरवा हिरवा पाला.
हिरवा हिरवा पाला.
वाकडी वाकडी बाबळ.
वाकडी वाकडी बाबळ.
त्याला हिरवा हिरवा पाला.
त्याला हिरवा हिरवा पाला.
सचिनराव.
सचिनराव.
एक नंबरचा साला.
नाही. इथं जेवढे सचिन असतील ना, ते म्हणजे साल नाही.
Thank you.
Sunita.
हा.
सुनीता तरडे.
सुनीता वहिनी, बर. उखाणा जवळ घ्या ना माय.
कुंकू आणि मंगळसूत्र जोडवे.
हा.
सौभाग्याची खूण.
हा.
ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते, तरडेची सून.
सून. Thank you. जोरदार टाळी बहिणीसाठी. चला चला, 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 खायला हाय तळ्यात मळ्यात. एक बार, एकदा देत आहे संधी. हा, सगळ्या ग्रुपला फक्त एकदाच आहे, प्रत्येक बहिणीला नाही. ओके, पहिला डाव भुताचा. ओके, हाँ, क्या हो गया आपको? हिंदी में सांगने का है क्या? हाँ, वो मराठी में कळे नहीं क्या आपको? मग मेरा भी हिंदी थोड़ा मोड़का तोड़का है, लेकिन मैं सांगता है. ये क्या है? पूरा तळ्यात है और मागे खड्यात है. तळ्या, हाँ, आगे तळ्या, तुमको कळ्या. Thank you. Ready? तळ्या. तुम्हाला काय उद्या परवा यायचे नाही का? अशा जोडीने आता आंबा येडू दोघी बहिणी ग, दोघी बहिणी ग, आणि इथं बसून गेलाय खाना ग, तुम्ही खाना ग. जा, जिथून उठून आलता तिथं जाऊन बसा. हा, प्लीज प्लीज, ते चेट्या लागल्या वरडायला.
जिल्हा माझा जालना, गाव माझा मालेगाव. मालेगावात नेसते साडी, साडीला लावते चॉप. दत्ताराम माझा बाप, बापाच्या हातात जाई, सुमन माझी आई, आईच्या हातात गहू, प्रवीण माझा भाऊ, भावाच्या हातात जाई, सून भावाच्या हातात भाजी, गंगूबाई माझी आजी, आजीच्या हातात भजे, रंग माझे आजी, आजीच्या हातात मेणबत्ती, अनिल माझे पती, मी त्यांचे सौभाग्य.
एवढं सांगण्यासाठी एवढं लांब लोकांना घेत आलात का? त्यांची सौभाग्यवती. Thank you. तुमचं नाव?
सर, नाव येत नाही.
तुमचंच नाव येत नाही का?
नाव येत आहे पण उखाणा
मग मी तुमचं विचारलं हो अगोदर. हा.
गीता आडागळे.
गीता वैद्य, ओके, thank you.
उखाणा येत नाही. मिस्टरांचं नाव?
सचिन.
सचिन तेंडुलकर.
नाही.
हा.
आडागळे.
आडागळे. हा हा, उखाणा मी शिकवतो, चालेल? रेशमी कोटाला.
एवढा अवघड नाही होत.
आता का आम्ही काय इंग्लिशमध्ये बोललो आहे का?
साधं बोला.
साधं बोलू, लई साधं बोलतो. मला बी तसलं जमत नाही.
रेशमी कोटाला नाही.
हा, मला बी तसलं जमत नाही, जाऊ द्या, साधं बोलतो आपला. वाकडी वाकडी बाबळ,
वाकडी वाकडी बाबळ,
त्याला हिरवा हिरवा पाला.
हिरवा हिरवा पाला.
वाकडी वाकडी बाबळ, त्याला हिरवा हिरवा पाला.
वाकडी वाकडी बाबळ, त्याला हिरवा हिरवा पाला.
सचिनराव एक नंबरचा साला.
सचिनराव नाही. मला जेवढे सचिन असतील ना त्या म्हणजे चालत नाही.
Thank you.
Sunita सुनीता तरडे.
हा, सुनीता वहिनी. बर, उखाणा
कुंकू आणि मंगळसूत्र.
जवळ घ्या ना माय.
कुंकू आणि मंगळसूत्र जोडवे, सौभाग्याची खूण.
हा, हा,
ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते, तरडेची सून.
सुन. Thank you. जोरदार टाळी बहिणीसाठी. पुढं नाही गेले पण आखी वाकले. या पुढे. नियमच आहे, वाकली चुकली पडली, हळूच जाऊन बसली. Thank you. Ready, तयार, तळ्या मळ्या मळ्या तळ्या तळ्या. चला ग बाई चला. वहिनीला वाटलं कशाला बाई तळ्या जाते मी मळ्या. भिजली का साडी? नाही ना, जा बसा वाळवीत आता. रवडी आणि त्यांच्याच ध्यानात नाही मी कोणत्या कलरची घातली साडी. Thank you. Okay, तयार आहे? चला मळ्यात. या, मी एकटाच आहोत काय? लय वहिनी हुशार आहे. चला तळ्यात मळ्यात मळ्यात. आयो आहेत ना? हाय हाय. Thank you. Ready, मळ्यात. वहिनी हुशार आहे, जोरदार टाळी वहिनीसाठी. तळ्यात तळ्यात. हा, मग तुमचा गाडा उठलाय. उशिरा उडी मारली तुम्ही, उशिरा. Okay, thank you. मी नाही बोलत, प्रत्येकाला दोन दोन CCTV आहेत, ऐकता नाही? दोन दोन CCTV. Thank you. त्या ठिकाणी जायचंय. 2 2 3 2. चला आता दोन्ही हातांनी या पुढे. ओके, thank you. काळजी करू नका, तुम्हाला संधी मिळणार आहे. या वहिनी, एक उखाणा घ्या सुंदरसा. या, तुमचं नाव?
पंढरपूरची वारी, दिंडी चालती पायी पायी.
बर.
रोहिदास माझे विठ्ठल, मी त्यांची रखुमाई.
अरे वा, जोरदार टाळी ज्योतिबाईच्या वहिनीसाठी. तुम्हाला असं करायचं होतं, तुम्ही लगेच परत फिरला. 1741वा कार्यक्रम आहे वहिनी आपला हा. ओके, रेडी, 3 2 हा चला चला. हा, वेळच नाही घालायचा. हा बघा, तयार आहे? 3. हा, असं वरभरून घ्या लोकांचं बी. चांगलं आहे माहिती तुमचं. चला हळूहळू खाली आता जावा तुम्ही दोघी पाठीमागं. यानंतर पुन्हा एकदा खास तुमच्यासाठी महाराष्ट्रभर गाजत असणार, सर्व या युवा पिढीला आवडणार सुपरहिट मराठमोळं गाणं, कारण ड्रायव्हरला सर्वात जास्त प्रवासात आवडत असतात गाणी. ठीक आहे, घ्या आता जरा मोठ्याने.
इंटरनेटच्या जगात दुनिया झाली व्यस्त, इंटरनेटच्या जगात दुनिया झाली व्यस्त, सुमित्रावांच्या प्रेमात पडले मी जबरदस्त.
हा, पण नका खाऊ लई खस्ता. ओके, thank you. बसून घ्यायचंय. ओके, नंतर उशिरा आणि तुमची जोडीदार ही उशिरा. आ आ आ चला, या दोघी म्हणतात बरं झालं, त्यांनी सांगितलं पाहिजे ना ही माझी बायको नाही म्हणून. तुम्हाला घरी गेल्या बघा आता कसं होतं तुमचं. Thank you. आता हे थोड्या वेळ कोणाकडे तरी द्या, तोवर हे वजं उचलायचे तुम्हाला. ओके, फक्त वहिनीच नाही तर भांड बी उचलायचंय. नाही उगं म्हटलं, धरा कोणतरी धरा तोपर्यंत. ओके, या अलीकडे. हा, मी म्हणूपर्यंत खाली सोडायचं नाही. हा, ओके, धरा, उचला उचला. हा, येत आहे.
सर्व मान्यवरांना कृपया विनंती, आपण पाठीमागे थांबायचं आहे. जोरदार टाळी, जोरदार टाळी. या थांबा. सर्वांना विनंती आहे की आपण पुढे यायचं. जोरदार टाळी वाजवून आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
आता असंच घरी जायचं घेऊन. थांबा, डबल आता छान गाणं, हा डान्स करायचा थोडा. हा हा.
जोरदार टाळी वाजवा आपण सर्वांनी, जोरदार टाळी, जोरदार टाळी वाजवा सर्वांनी.
Thank you. खाली सोडा. Thank you, thank you.
या इकडे या. या ठिकाणी सुंदरसं भांड आपल्याला बक्षीस जनसेवा मित्र मंडळाने या खेळ पैठणीचा, अर्थात सुशांत भाऊजींचा होममिनिस्टर, अर्थात मी सुशांत फड, अर्थात घाटसावळीकर, म्हणजे तुम्हा सर्वांचा लाडका कार्यक्रम खेळ पैठणीचा, या सुंदरशा कार्यक्रमाच्या मानाच्या विजेत्या, प्रथम विजेत्या वहिनी झालेल्या आहात. तुमच्या मिसेस सौभाग्यवती, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हॅलो, माझ्या मिसेसनी जनसेवा मित्रमंडळाने नियोजन असा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे माझ्या मिसेसला होममिनिस्टर याचं पहिलं बक्षीस मिळालंय, त्यामुळे सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद.
बर, हा, आणि ते त्यांचे आभार कोण म्हणणार?
त्यांचे रोजच आभार आहे.
<laughs> डबा करून देतात म्हणून, डबा करून देतात म्हणून.
हा? मग आता कामाला जायला तर डबा तर लागलच ना.
Thank you. आता उखाणा घ्यायचा आहे.
नाही येत. शीतल नाव आहे, शीतल.
हा ना, ते आम्हाला मगापासून माहित आहे.
हो का नाही येत ना?
मी शिकवतो. भाजीत भाजी
भाजीत भाजी मेथीची.
मेथीची. आता बायकोचं नाव तुम्ही घ्या का, मी कशाला घेऊ?
पुढचं तर सांगा.
हा, टिंब टिंब आहे माझ्या प्रीतीची.
शीतल आहे माझ्या प्रीतीची.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे.
गाणं संपेपर्यंत कुणाचाही हात वर वर खाली नाही गेला पाहिजे. सर्वांनी वर हात करून टाळ्या वाजवले. गाणं संपेपर्यंत टाळ्यांचा कडकडाट येऊया.
जोरदार टाळी.